झालाय एकदम सुंदर, एकदम आनंदाचा, असं एकदम थंड थंड पाणी तोंडाला लागा ना, एक नंबर, सांगू शकत नाही.
Brr patapim, brr brr pat.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये.
काय
तर आपण आज चाललो सुरगडावर म्हणजेच मोहिमेला. तर मोहिमेसाठी माझा मित्र खास आलाय तिसावरून, राज. राज, काय सांगशील, तुझा पहिला एक्सपिरियन्स असेल सुरगडावर?
आता आपण चालू केलेला आहे गड चढायला. बघूया पुढे पुढे खूप सारे नवीन नवीन एक्सपिरियन्स येतीलच. बघूया पुढे काय होतं. नक्कीच ब्लॉग्स मध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
तर मंडळी, आता आम्ही पोहोचलो माचीजवळ. थोडा वेळ इथं थांबू, आराम करू, पाणी वगैरे पिऊन मग वर जाऊ गडावर. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
तर हा बघा आपल्या गडाचा ड्रोन व्ह्यू. हा ड्रोन व्ह्यू घेण्यासाठी माझा मित्र राज खास तिस्यावरून आला होता. त्यांनी हा ड्रोन व्ह्यू घेण्यासाठी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये मदत केली. तर ड्रोन व्ह्यूचा तुम्ही आनंद घ्या. बघा किती सुंदर आपला कडा.
खरंच खूप भारी एक्सपिरियन्स होता आणि ड्रोनचा शॉट ला जवाब आलेला आहे. खऱ्या अर्थाने आता खूप दमलेलो आहे. बघूया पुढे कसा असणार आहे.
आम्ही चढलोच वरती, थोडासाच अंतर राहिलाय. तुम्हाला आता मारुती मंदिर दाखवतो. तर सगळे इथे येऊन आता आराम करतायत. हा हा दाखवतो. तर आपण आता मारुती मंदिराजवळ पोचलोत. आम्ही आलोत बुरुजावर. तर बुरुजावरचा तुम्ही व्ह्यू बघा, कसे मस्त हवा सुटली.
आपण गड बघायला गेलो तर आपण गडाचा व्ह्यू फक्त आपल्या डोळ्याने बघतो, पण आता चला आपण पक्षाच्या डोळ्यांनी बघूया आपला गड कसा दिसतोय.
आम्हाला सुरुवात करणार आहोत. सगळा इथला गवत वगैरे सगळा साफ करणार. तर आता इथे कामाला सुरुवात झाली. इथे गवत कापायचं काम चालू केलं आहे. गवत कापून सगळा इथला परिसर आम्ही साफ करणार आहोत.
नाही रे, जाऊ कुठे रे.
तर गवत इथं एवढा सगळा गवत आम्ही गोळा केला इथला कापून.
इकडे आपले महेश भाऊ एकटेच काम करतायत. ठेवा तुम्ही गवत काढून ठेवा, मी नेतो. वाट मोकली गेले. मागाशी आम्ही आलो तेव्हा इथून पूर्ण असं सगळा गवत होता. आता इथून जाण्यासाठी चांगली वाट केली. जर पर्यटक कोण आले त्यांच्यासाठी पण चांगली वाट, चांगली सुविधा निर्माण करून दिली आमच्या संस्थेच्या मार्फत. तर मस्त प्रकारे इथं आपली मोहीम चालू आहे. ह्यांचं काम संपलं आहे, ते बसले. थोडंसं काम राहिलं आहे ते आता आम्ही पूर्ण पाडू. आणि आपले आता विलास भाऊ ते खास दर रविवारी मोहिमेसाठी मुंबईवरून येतात. तर आपण त्यांना विचारू त्यांचा गडाबद्दल प्रेम.
सर्वप्रथम जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय. <clears throat> खरोखरच सर्वांनी माझ्या मते सर्व युवा पिढीने आता या घडीला गडकिल्ल्यावरती संवर्धनासाठी येणं गरजेचं आहे. कारण आपण आत्ताच सर्वांनी गडकिल्ले राखले तर पुढच्या पिढीला आपल्या इतिहास महाराजांचा समजू शकेल आणि ही खरंच आता काळाची गरज आहे. आपला इतिहास महाराजांचा समज समजला तर खरंच चांगले शिवसंस्कार प्रत्येक मुलांवरती लागले जातील, आपला इतिहास समज समजला जाईल असं तर मला वाटतंय. आणि खरंच मला तर खूप आवड आहे, कारण मी पण काही गोष्टी मॅनेज करून मुंबईवरून येतो, कारण ही आवड पहिली महत्त्वाची आहे. आपल्या महाराजांबद्दल जे प्रेम आणि त्यांचा इतिहास पहिला आपण आपल्या घरातल्यांना सर्वांना सांगणं गरजेचं आहे, आपल्या लहान मुलांना सांगणं गरजेचं आहे, तरच चांगले संस्कार आपल्या मुलांवरती लागतील. आणि हेच मला सर्वांना सांगायचं आहे की सर्वांनी आवर्जून गड किल्ल्यांसाठी संवर्धनासाठी येणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय शिवराय.
कुठलीच मोहीम न चुकवता प्रत्येक मोहिमेला जातीने हजर असतात. तुम्ही काय सांगाल विशाल भाऊ तुमच्या अनुभवातून आपल्या गड संवर्धनाबद्दल?
आणि दरवेळीप्रमाणे पोरं कमी पडतात, प्रत्येकाने आपला वेळ काढून मोहिमेसाठी हजर व्हा.
नक्कीच नक्कीच. आणि हे आता नवीन भाऊ आलेत, यश भाऊ, तुमच्याबद्दल काय सांगाल? तुमचा अनुभव सांगा, पहिल्यांदाच आलात तुम्ही.
आवडलं इथं आलं, मस्त वाटतंय. थोडा दर मोहिमेला येईन.
नक्कीच. आणि तुमच्या मित्रांना पण घ्या घेऊन यायला विसरू नका. आणि नाही ना, आता आपले स्वप्नील भाऊ पण आलेच बरेच मोहिमानंतर. तुम्ही पण काहीतरी सांगा आता आपल्या संस्थेबद्दल काहीतरी सांगा दोन शब्द, जेणेकरून चार माणसं अजून वाढतील.
नाही, जास्तीत जास्त आता रविवार आपल्या गडासाठी द्यायला पाहिजेत. क्रिकेट सोडून थोडा वेळ गडासाठी पण द्या.
ठीक आहे, चांगले दोन शब्द सांगितले. आता आपले संस्थापक काय बोलताय?
जय शिवराय.
जय शिवराय.
पंकज भाऊ, तुम्ही जे ब्लॉग चालू केलंय त्यातून नक्कीच चांगली माहिती भेटते. गडाची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवायचं काम करता तुम्ही. आज गेली दोन वर्ष आपण गड संवर्धन करत आहोत. स्थानिक सुरगड संवर्धन संस्था या.
सगळा गवत वगैरे साफ झाला. आता आम्ही साफ करणार आहोत दारू कोठार. तर हा बघा तुम्ही किती इथे गवत वगैरे वाढलाय. आता हा सगळा आम्ही साफ करणार आहोत. आता आपले ललित भाऊ जो आपल्या दारू कोठाराच्या भिंतीवरती गवत आहे तो कापतायत. नक्कीच. तर विराज बघा किती प्रामाणिकपणे काम करतोय. तर मंडळी तुम्ही आता बघू शकता इथला सगळा आम्ही साफ केलाय. इथं किती गवत झालं तुम्ही मगाशी बघितलेलाच. आता आम्ही सगळा हा साफ केला. आलोत मारुती मंदिराजवळ, सगळं काम वगैरे झाला. आता आम्ही घराकडे जाणार आहोत. तोपर्यंत आधी जायच्या आधी एक छोटीशी मुलाखत घेऊ सगळ्यांची. चला चला. तर आता हे दोन भाऊ आपले नवीन आले, तुम्ही काय सांगा आता तुमच्या अनुभवाबद्दल. आजचा कसा होता तुमचा दिवस?
आजचा अनुभव मस्त होता. परत येऊ, परत येणारच आहे मोहिमेसाठी. चांगलं वाटलं येऊन, काहीतरी नवीन उपक्रम बघायला भेटला.
तुम्ही काय सांगाल हो? तुमचं नाव सांगा, गाव वगैरे सांगा, कुठून? गोवेगावरून आलात.
छान वाटलं.
चला तर आमचा पियुष पण आज आज नाही तर दोन तीन मोहिमा त्याच्या झाल्यात. पियुष तू काय सांगशील?
हा शाबास.
पुढच्या वेळी येशील ना? हे पण भाऊ आज नवीन आलेत.
जुना आहे. आणि आज पहिल्याच मोहिमेला त्यांनी आपल्याला हँडग्लोव्ह हे केलंय.
पुढच्या मोहिमेला.
हा नक्कीच पुढच्या मोहिमेला.
तर आमचा संस्था तुमचे आभारी आहे. तर तुम्ही काय दोन शब्द सांगा आपल्या कामाबद्दल आजच्या.
आपण आपला गड आपणच जर त्यासोबत हे केलं ना, आपण जतन प्रत्येक गोष्टी जतन आपल्या हातात आहे.
बरोबर.
प्रत्येक गावातून प्रत्येक घरातून मुलगा आला पाहिजे. याच्या व्यतिरिक्त काय नाही.
भाऊ तुम्ही काय सांगाल?
माझं नाव अजित दहीहंडेकर. मी फर्स्ट टाइम आलोय मोहिमेला मोहिमेला चांगले आहे, युवा तरुण पिढी काहीतरी इतिहास जतन करते आहे.
धन्यवाद. आणि हे पण भाऊ आज नवीन आहेत, तुम्ही पण काय सांगाल?
संग्राम कुंभार, लवलीवरून आलोय.
हम्म. तलवले आपले.
हा, कुंभार तळवली.
हा.
आणि मोहिमेला मी फर्स्ट टाइम आलोय आणि मस्त झालं. सगळ्यांचा प्रतिसाद चांगला भेटलाय.
ठीक आहे.
आणि त्यामुळे अजून प्रसिद्ध प्रतिसाद भेटेल याची अपेक्षा आहे.
नक्की तुम्ही येताना तुमच्या गा- गावातले चार पाच मुलं अजून घेऊन या, नक्कीच आपली संख्या वाढेल.
मोहिमेला हातभार लागेल.
इथे इथून एकदा लोटलेली तू इथून एक लोटलेली.
म्हणजे आपण आता गड उतरलोत आणि आता येऊन पोचलोत नदीजवळ.
हा तर मंडळी, गडावरून येऊन इथं हातपाय धुण्याचा आनंदच वेगळा. जर तुम्ही कधी याल, गड संवर्धन केलात आणि इथे येऊन तुम्ही फक्त एकदा येऊन थांबा, तुम्हाला असं वाटेल ना तुम्ही स्वर्गातच आलाय. एकदम सुंदर क्षण, एकदम आनंदाचा, असं एकदम थंड थंड पाणी तोंडाला लागला ना, एक नंबर, सांगूच शकत नाही. चला तर आपले मोहीम आज संपले, सगळा झाला, आता आम्ही चाललो घरी. तर मोहिमेला जास्तीत जास्त तुम्ही यायचा प्रयत्न करा. जर कोणाला यायचं असेल तर आमच्याशी संपर्क करा, आमच्या संस्थेमार्फत या, आता कुठून पण या, फक्त गडावर या, संवर्धनाला मदत करा. जास्तीत जास्त जे आपल्या मावळ्यांचा आकडा आहे तो वाढवायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या गडांचं संवर्धन होईल. जे गड आपल्या महाराजांनी इतक्या वर्षाआधी बांधले होते ते आपल्याला फक्त नुसते फिरण्यासाठी बांधले नव्हते, त्याच्या त्यांची जपणूक पण करणं आपलं कर्तव्य आहे.
त्यांची जपणूक पण आहे.
त्यांनी बांधून ठेवले, त्यांनी लढले, ते गड जिंकले, ते कोणासाठी? फक्त आपल्यासाठी. आणि जर आपण त्याचं संवर्धन वगैरे नाही केला तर त्याचा काय फायदा नाही. हातभार लागला पाहिजे तुमचा, जेणेकरून आपले गड किल्ले जास्तीत जास्त सुधारतील आणि आपल्या गडांचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय शिवराय. तर मित्रांनो, जर आपले व्हिडिओ आणि ब्लॉग आवडला असेल आणि संवर्धन आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.